सावली पेरणाऱ्या माणसाचा आज वाढदिवस साजरा झाला. त्या माणसाचं नाव आहे सुप्रसिद्ध अभिनेते Sayaji Shinde. सह्याद्री वनराईच्या माध्यमातून Sayaji Shinde यांनी ओसाड माळरानावर हिरवाईने नटलेलं नंदनवन फुलवलं. रस्ता रुंदीकरणात जुनी आणि अनेक वर्ष समस्त सजीवांना मदत करणारी जुनी झाडे जेव्हा आता कटिंगच करावी लागतात, हा पर्याय होता. अशा झाडांना तेथून अलगद काढून दुसऱ्या जागेवर पुन्हा पुनर्रोपण करून त्या झाडांना नवीन जीवदान दिले. असे ट्रीमॅन यांचा वाढदिवस दिनांक आठ ऑगस्ट रोजी पिंपरी चिंचवड शहरातील प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षागृहात पारंपरिक पद्धतीने पार पडला. यावेळी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री Ajit Pawar, राष्ट्रवादीचे नेते Sunil Tatkare, महिला आयोगाच्या अध्यक्षा Rupali Chakankar, विधानसभेचे उपाध्यक्ष आमदार Anna Bansode यांनी स्टेजवर प्रमुख उपस्थिती दाखवून या ट्रीमॅनला सावली पेरणारा माणूस Sayaji Shinde यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी Sayaji Shinde यांचे कुटुंबीय आणि पिंपरी चिंचवड शहरातील विविध नेते, सामाजिक कार्यकर्ते व झाडांवर आणि निसर्गावर प्रेम करणारे वृक्षप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज सयाजी शिंदेंच्या आई असत्या तर त्यांच्या भावना काय असत्या, त्या भावना लेखक अरविंद जगताप यांनी लिहिल्या आणि ते पत्र अभिनेते सागर कारंडे यांनी वाचून दाखवलं तेव्हा संपूर्ण सभागृह भावनिक झालेलं होतं. लेक सयाजी शिंदेंचे डोळे पाणावलेले होते. असा हा the tree man Sayaji Shinde यांच्या वाढदिवसाचा कौटुंबिक सोहळा.